सोलापूर जिल्ह्याची वरदानी असलेलं उजनी धरण हे आता शतकाकडं वाटचाल करायला सुरुवात केली आहे आणि दौंडमधून येणारी आवक आहे त्यामध्ये सातत्यानं वाढ होते आहे. त्यामुळं उजनी धरणातून पूर नियंत्रणाच्या दृष्टीनं उजनी धरणातून आज पाच वाजल्यापासून विसर्ग सोडण्यास सुरुवात झाली आहे. विसर्ग किती सोडला आहे, उजनीमध्ये आवक किती येते आहे त्याची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. दर्शक हो, आज वीस जून रोजी सायंकाळी सहा वाजता उजनी धरणामध्ये जी काही आवक येते ती आवक दौंडवरची आवक आहे ती सहासष्ट हजार आठशे एकतीस क्युसेक्स इतकी दौंडवरून येणारी आवक आहे. आणि उजनी धरणाचा जो एकूण पाणीसाठा आहे तो एकूण पाणीसाठा हा शंभर टी एम सी झाला असून उपयुक्त पाणीसाठा हा छत्तीस पॉईंट अठ्ठावन्न टी एम सी झाला आहे. पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं पाहायला गेलं तर उजनी धरणातून वीज निर्मितीसाठी सोळाशे क्युसेक्स तर भीमा नदीच्या पात्रामध्ये सांडव्याद्वारे जवळपास दहा हजार क्युसेक्सचा विसर्ग हा भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडण्यात येतोय. जूनच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये उजनी धरणानं चांगली भरभराट घेतली होती, चांगली झपाट्यानं वाढ झाली होती आणि कधी नव्हे ते जून महिन्यामध्येच उजनी धरणातून हे पूर नियंत्रणाच्या दृष्टीनं हे पाणी सोडलं जाते. त्यामुळं नदीकाठच्या नागरिकांना प्रशासनाच्या वतीनं सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. दर्शक हो, उजनी धरणानं टक्केवारीमध्ये पाहायला गेलं तर अडुसष्ट पॉईंट अठ्ठावीस टक्के उजनी धरण हे आज भरलं आहे, म्हणजे साधारण हे सत्तर टक्क्याच्या घरामध्ये गेले. मात्र दौंडवरची जी आवक आहे ती दौंडची आवक मोठ्या प्रमाणावरती आहे. जवळपास सा पासष्ट ते सत्तर हजार क्युसेकची आवक ही दौंडमधून येते आणि उजनी धरणातून मात्र दहा हजार क्युसेकचा विसर्ग सोडला जातोय. त्यामुळे उजनी धरणाची टक्केवारी ही वाढणार आहे. पण जर दौंडची आवक वाढली, पुणे जिल्ह्यामध्ये पाऊस वाढला, उजनीच्या धरण आणि पाणलोट क्षेत्रामध्ये जर पावसाचा जोर वाढला, तसेच वीर धरणामधून सुद्धा काय दोन हजार क्युसेकचा विसर्ग हा नीरा नदीमध्ये सोडला जातोय. त्यामुळे तो नीरामधून पुढे संगम मार्गे तो विसर्ग हा भीमा नदीमध्ये मिसळतोय. त्यामुळे भीमा नदीची पाणी पातळी ही वाढणार आहे. त्यामुळे भीमा नदीच्या नदीकाठच्या शेतकऱ्यांना प्रशासन वतीनं सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे.